श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे आपणा सर्वांचे Yami's lifestyle. महाराष्ट्रात दिवाळी, तुळशी विवाह आटोपले की स्त्रियांना वेध लागतात ते मार्गशीर्ष महिन्यातील श्री महालक्ष्मी व्रताचे. महाराष्ट्रात प्रत्येक मराठी महिन्याचे काहीतरी धार्मिक महत्त्व आणि पावित्र्य आहे. त्यानुसार स्त्रिया मार्गशीर्ष महिन्यात दर गुरुवारी उपवास करून श्री महालक्ष्मी व्रत करतात. तर यंदा सन दोन हजार चोवीस मध्ये मार्गशीर्ष महिन्यामध्ये किती गुरुवार आलेले आहेत, या गुरुवारांची पूजा मांडणी कशी करायची आहे, पूजाविधी कशी करायची आहे, पूजेची उत्तर पूजा कशी करायची आहे, उद्यापन कधी आणि कसे करायचे आहे, व्रत कसे करायचे आहे, उपवास करायचा किंवा नाही, या सर्वांविषयी इत्यंभूत माहिती आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. तरी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. घरात सुखशांती नांदावी, लक्ष्मीची भरभराट व्हावी यासाठी पवित्र अशा मार्गशीर्ष महिन्यात श्री महालक्ष्मीचे व्रत केले जाते. सन दोन हजार चोवीस मध्ये मार्गशीर्ष महिन्याची सुरुवात दिनांक दोन डिसेंबर दोन हजार चोवीस वार सोमवार रोजी होणार आहे, तर सांगता दिनांक तीस डिसेंबर दोन हजार चोवीस वार सोमवार रोजी होणार आहे. यावर्षी मार्गशीर्ष महिन्यात एकूण चार गुरुवार येत आहेत, म्हणजे आपल्याला मार्गशीर्षाचे चार गुरुवार व्रत करायचे आहे. पहिला गुरुवार दिनांक पाच डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी आहे, दुसरा गुरुवार दिनांक बारा डिसेंबर, तिसरा गुरुवार एकोणावीस डिसेंबर, तर चौथा गुरुवार सव्वीस डिसेंबर रोजी असणार आहे. म्हणजेच पाच डिसेंबरला पहिल्या गुरुवारच्या व्रताला सुरुवात करायची आहे, तर सव्वीस डिसेंबरला शेवटच्या गुरुवारचे व्रत करून व्रताचे उद्यापन करायचे आहे. व्रताचे उद्यापन कधी आणि कसे करायचे यांविषयी सुद्धा मी व्हिडिओ लवकरच अपलोड करणार आहे. तर आता आपण बघूया हे व्रत कोण करू शकते. मार्गशीर्ष महिन्याचे महालक्ष्मीचे व्रत कोणीही करू शकते. कुमारिका म्हणजेच अविवाहित मुली मुले, विवाहित स्त्रिया, पुरुष कुणीही हे व्रत करू शकते. आता आपण पाहूया हे व्रत कसे करावे. महालक्ष्मीचे व्रत हे मार्गशीर्ष महिन्याच्या दर गुरुवारी करायचे असते. त्यासाठी दिवसभर उपवास करावा, सायंकाळी पाट मांडावा, मनोभावे पूजा करावी, नैवेद्य दाखवावा, श्री महालक्ष्मी व्रताची कथा वाचावी, आरती करावी, प्रसाद वाटावा आणि त्यानंतर उपवास सोडावा. उपवास सोडताना सात्विक साधेच अन्न ग्रहण करावे. पूजा तुम्ही सकाळी किंवा सायंकाळी कधीही मांडू शकतात. बहुतेकांना सकाळी जमत नाही, त्यामुळे सायंकाळी सात वाजेच्या आत पूजा केली तरी हरकत नाही. आमच्या भागात सायंकाळीच पूजेची मांडणी केली जाते आणि पोथी वाचन केले जाते आणि उपवास सोडला जातो, त्यामुळे मी सुद्धा त्याच पद्धतीने व्रत करते. जर एखाद्या गुरुवारी आपल्याला काही अडचण आली आणि आपण संपूर्ण पूजा मांडून व्रत करू शकलो नाही, किमान उपवास जरूर करावा आणि शक्य झाल्यास इतरांकडून पाट मांडून पोथी वाचन करून घ्यावे. तर आता आपण बघूया पूजेची मांडणी कशी करावी.
सर्वप्रथम गुरुवारच्या दिवशी सकाळी लवकर उठून नित्यकर्मे आटोपून घ्यावीत, रोजची देवपूजा करून घ्यावी. ज्या ठिकाणी पूजा मांडायची आहे ती जागा झाडून पुसून स्वच्छ करून घ्यावी. देवघराजवळ जागा असेल तर शक्यतोवर तिथेच पूजेचा पाट मांडावा. त्यासाठी पाट किंवा चौरंग घ्यावा, त्यावर स्वच्छ धुतलेले वस्त्र अंथरून घ्यावे. त्यानंतर आचमन करून घ्यावे. आचमन करताना उजव्या हातात तीन वेळा पाणी घेऊन ते पाणी ताम्हणात सोडावे आणि चौथ्या वेळी पाणी घेऊन ते स्वतः प्राशन करावे.
आचमन करताना ओम केशवाय नमः, ओम नारायणाय नमः, ओम गोविंदाय नमः असे म्हणावे आणि आचमन करताना मनातल्या मनात संकल्प करावा. आपण ज्या इच्छेच्या पूर्तीसाठी, ज्या कारणांसाठी व्रत करत आहोत तो संकल्प मनात बोलून पाणी ताम्हणात सोडावे. पूजेची मांडणी करण्यापूर्वी सर्व साहित्य जवळ घेऊन बसावे. त्यानंतर दीपप्रज्वलन करून घ्यावे. थोड्या अक्षता घेऊन त्यावर समई किंवा दिवा लावून घ्यावा. त्यानंतर पाटावर थोड्या अक्षता टाकून त्या ठिकाणी लक्ष्मी मातेचा फोटो ठेवून घ्यावा. फोटो नसेल तर श्री महालक्ष्मी व्रतकथेच्या पुस्तकात दिलेला फोटो एका पुठ्ठ्यावर लावून घ्यावा आणि तो फोटो या ठिकाणी ठेवून घ्यावा. त्यानंतर कलश स्थापना करून घ्यावी. त्यासाठी एका कलशात पाणी घेऊन त्यात गंगाजलाचे दोन तीन थेंब टाकून घ्यावे. कलशावर कुंकवाने स्वस्तिक काढून घ्यावे आणि कलशाला हळदी कुंकूची पाच पाच बोटे सर्व बाजूंनी ओढून घ्यावीत आणि कलशाला कलावा देखील बांधून घ्यावा. कलशात नाणे, दुर्वा, तुळशीचे पान, सुपारी, हळकुंड, फूल टाकून हळदी कुंकू वाहून घ्यावे. त्यानंतर आंब्याची किंवा नागवेलीची पाच पाने कलशाला लावून घ्यावीत आणि वरून नारळाची शेंडी वर राहील अशा पद्धतीने नारळ ठेवून घ्यावे. नारळाला मातेचे स्वरूप म्हणून आपण स्थापन करणार आहोत, त्यामुळे जर तुमच्याकडे असेल तर देवीचा मुखवटा लावून घ्यावा. मुखवटा नाही लावला तरी सुद्धा चालतो. कलश असाच ठेवला तरी सुद्धा तो सुंदर दिसतो. त्यानंतर वस्त्र, दागिने, गजरा घालून कलशाला तुम्हाला आवडेल तसे सजवून घ्यावे. त्यानंतर पाटावर तांदूळ घेऊन अष्टचक्र कमलदल काढून घ्यावे. लक्ष्मी आईला अष्टचक्र कमलदल अतिशय प्रिय आहे. मी इथे या चौरंगावरच एक छोटा पाट ठेवून घेतला आहे, कारण आपण कलशाला साडी नेसवून घेतलेली आहे. ती उंच पाटामुळे अतिशय उठून दिसते. कलश अतिशय छान दिसतो. अष्टचक्र कमलदलाची हळदी कुंकूने पूजा करून घ्यावी व त्यावर तयार केलेला कलश ठेवावा. त्यानंतर श्री गणेशाची स्थापना करून घ्यावी. श्री गणेशाची स्थापना करण्यापूर्वी अभिषेक करून घ्यावा. आधी पाण्याने, नंतर दुधाने व पुन्हा एकदा पाण्याने मूर्तीला स्वच्छ धुवून घ्यावे. या पाण्यात गंगाजल नक्की टाकावे. त्यानंतर पाटावर विड्याचे जोडपान ठेवून घ्यावे. त्यावर अक्षता, हळदी कुंकू वाहून घ्यावे आणि श्री गणेशांना स्थापन करून घ्यावे. श्री गणेशाचा अभिषेक केला त्याप्रमाणेच श्री विष्णूच्या मूर्तीचाही अभिषेक व स्थापना करून घ्यावी. विष्णूंची मूर्ती नसेल तर त्या स्वरूप सुपारी घेऊन सुपारीची पूजा करून घ्यावी. जिथे लक्ष्मीची पूजा होईल तिथे श्री विष्णूंचीही पूजा करायचीच असते, म्हणून मी इथे सुपारीची पूजा करून घेतलेली आहे. सोबतच गूळ, खोबरे, हळकुंड यांचा प्रसादही ठेवून घेतला आहे. जर तुमच्याकडे माता लक्ष्मीची मूर्ती असेल तर त्या मूर्तीचाही श्री गणेशांप्रमाणेच अभिषेक घालून घ्यावा आणि स्थापना करावी. त्यानंतर गणपतीला माळा, मुकुट, कापडाचे वस्त्र, जानवे अर्पण करून घ्यावे. तसेच पाटावर घंटा स्थापन करून घ्यावी. पाच प्रकारची फळे पाटावर ठेवून घ्यावीत. पाच प्रकारची फळे नसतील तर तुमच्या यथाशक्ती एक फळ ठेवले तरी सुद्धा चालेल. त्यानंतर श्री महालक्ष्मी व्रतकथेची पोथी सुद्धा पाटावर ठेवून घ्यावी. तसेच पाटावर थोड्या अक्षता वाहून त्यावर प्रज्वलित केलेला दीप किंवा दिवा ठेवून घ्यावा. पाट मांडताना सुरुवातीला रांगोळी काढून घ्यावी. पाट मांडताना धक्का लागून रांगोळी पुसली जाण्याची शक्यता असते, म्हणून सर्व मांडणी झाल्यानंतर मी इथे जमेल त्या पद्धतीने रांगोळी सुद्धा काढून घेतलेली आहे.
सर्व तयारी झाल्यानंतर बसण्यासाठी एक आसन किंवा चटई ठेवून घ्यावी. पूजेचा ताट जवळ ठेवून घ्यावा. ताटात हळदी, कुंकू, फुले, धूप, अगरबत्ती इत्यादी वस्तू ठेवून घ्याव्यात. त्यानंतर पाटावर मांडलेल्या कलशाची हळदी कुंकू अक्षता वाहून पूजा करून घ्यावी व फुल वाहावे. तसेच माता लक्ष्मीच्या फोटोची पूजा करून घ्यावी, फुल वाहावे आणि वस्त्र किंवा ओढणी अर्पण करावी. त्यानंतर श्री गणेशांची कुंकू अक्षता लावून पूजा करून घ्यावी. गणेशांच्या आवडीचे लाल फुल व दुर्वा अर्पण कराव्यात. त्यानंतर सुपारी स्वरूप श्री विष्णूंची पूजा करून घ्यावी आणि फुल अर्पण करावे. तसेच घंटा, पोथी व दिवा यांचीही हळदी कुंकू अक्षता वाहून पूजा करून घ्यावी. सर्वांना फुल अर्पण करावे. श्री महालक्ष्मी व्रतकथेची जी पोथी आहे त्यात पूजाविधी आणि व्रत करणाऱ्यांसाठी नियम दिलेला आहेत, ते वाचून त्याप्रमाणे मांडणी केली तरी सुद्धा चालेल. सर्व पूजा संपन्न झाल्यानंतर पोथीमधून श्री महालक्ष्मी व्रताची कथा, गुरुवारची कहाणी वाचून घ्यावी. त्यानंतर श्री महालक्ष्मी महात्म्य वाचावे. तसेच खणा नारळाने व शृंगाराच्या साहित्याने देवी आईची ओटी भरावी. खडीसाखर, खीर किंवा तुम्ही जो काही महानैवेद्य बनवला असेल तो अर्पण करावा व सर्वांची हळदी कुंकू आणि पुष्प अर्पण करून व्यवस्थित पूजा करून घ्यावी. धूप दाखवून घ्यावा. त्यानंतर श्री महालक्ष्मीची आरती व श्री महालक्ष्मी नमन अष्टक म्हणून घ्यावे, ते पोथीच्या शेवटी दिलेले आहे. त्यानंतर संपूर्ण पूजा झाल्यानंतर जो महानैवेद्य आपण तयार केलेला असतो तो गाईला घालावा. त्यानंतर कुटुंबातील सर्वांनी भोजन करायचे असते. शेवटी हात जोडून देवी आईला नमस्कार करावा, माथा टेकवावा व आपल्या मनातील इच्छा पूर्ण करण्याची विनंती करावी. तसेच चुकभूल झाली असेल तर माफ करण्याची विनंती सुद्धा करावी. संपूर्ण मार्गशीर्ष महिन्यामध्ये मांसाहार बंद ठेवायचा असतो. उद्यापनाला पाच किंवा सात स्त्रियांना बोलवून त्यांना एक फळ, खिरीचा प्रसाद आणि लक्ष्मीव्रत कथेची एक एक पुस्तिका भेट म्हणून द्यावी. दुसऱ्या दिवशी उत्तर पूजा करून संपूर्ण मांडलेला पाट उचलून पूजेच्या वस्तू जागच्या जागी ठेवून द्याव्यात. व्रताच्या दिवशी काही अडचण आली तर दुसऱ्याकडून पूजा करून घ्यावी. मार्गशीर्ष महिन्यातील पहिल्या गुरुवारपासून येणाऱ्या सर्व गुरुवारी हे व्रत न चुकता दरवर्षी केल्यास घरात समृद्धी, सुख, आनंद येतो व त्या घरावर लक्ष्मी देवाचा वरदहस्त राहतो, असे श्री महालक्ष्मी देवीने पद्मपुराणात सांगितलेले आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही सुद्धा इच्छित मनोकामना पूर्ण करण्यासाठी लक्ष्मी व्रत करू शकता. मला आशा आहे की हा व्हिडिओ आपणा सर्वांसाठी अतिशय उपयुक्त ठरेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. ओम ह्रीं श्रीं लक्ष्मीभ्यो नमः. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.